उत्तम उदाहरण जर कोण असेल तर माननीय या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नगर उमेदवार राजश्री बाबा या ठिकाणी उपस्थित यांचे मनापासून धन्यवाद <णदगी> त्याचबरोबर या कार्यक्रमाला माननीय अख्तरभाई आंबेकरी असतील सुप्रियाताई खराडे असतील योगिताई जगताप असतील या तिन्ही उमेदवारांचा मनापासून अभिनंदन व मला धन्यवाद आहे की आम्हाला आपल्याला मतदान करण्याचा या ठिकाणी आम्हाला आम्हाला दोन दोन तारखेला तारखेला का मतदान करण्यासाठी आपल्याला एक आनंद मिळणार आहे की आपण या भागामध्ये काम केलेलं आहे काम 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 करणाऱ्या मतदाराला आणि उमेदवाराला आपण ज्यावेळी मतदान करतो नक्कीच आपल्याला समाधान मिळत असते मित्रांनो मंचावर बरेच जण उपस्थित आहेत जॉन फाउंडेशनचे माझे सहकारी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली एक प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो असे आपले जावेदबाई नायकोडी या ठिकाणी आपल्या पाठिंबा यांनी या ठिकाणी आपल्या सर्व उमेदवारांना दिला त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाचा मसी हा नावा जर कोण असेल तर तो, ना तो, तो जावेदबाई नायकोडी होता त्यांचाही मनापासून धन्यवाद मित्रांनो <Lumonkywa> आपण सगळ्यांनी कोरोना बघितला कोरोनाच्या काळामध्ये या ठिकाणी मला मनापासून बोलताना अतिशय वाईट वाटतंय की बरे सहकारी आज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये आहेत साहेब या ठिकाणी आमचे बरेच अशी ज्या समाजाला घेऊन चालणारी लोकांच्या मध्ये एक प्रेरणा देणारी असे जे काही सहकारी होते ते कोरोनामध्ये या ठिकाणी मृत्यू पाहिले त्यांचंही आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती जाणवत आहे मी त्या सगळ्यांच्या आत्म्यास परमेश्वराकडे एक इच्छा करेन त्यांची परमेश्वराकडे त्यांची चांगले विषय हो या ठिकाणी काम करताना मी हातदवाड भाग झाली हात भागाच्या पूर्वी आपण या ठिकाणी बघितलं असेल की आपल्या घरासमोर प्रत्येकाच्या पाच फूट सात फूट खड्डे असायचे पाणीचे प्रत्येक घरातली माय मावली माझी घराच्या समोर खड्डे असताना त्या ठिकाणी खड्ड्यामधून आपण पाणी भरत होतो अनुभव आपण हात नेत होतो घराच्या समोरची परिस्थिती बघितली तर साहेब या ठिकाणी गटाराची परिस्थिती होती अतिशय वाईट परिस्थिती रस्त्याची प्रक्रिया तर विशेष नाही कारण की सदरचा हा भाग त्रिशंकू भाग होता त्यामुळे निधी देणार कोण याला वाली कोण हा एक मोठा या ठिकाणी प्रश्न असायचा परंतु दोन हजार अकरा साली कराड शहराचा हद्दवाड या ठिकाणी आमच्या समाविष्ट कराड शहरामध्ये झाला आणि अखेर या ठिकाणी रहिवाशांचं नागरिकांचं नंदनवन होणं सुरू झालं साहेब आपल्या आशीर्वादाने दोन हजार अकरा ला या ठिकाणी पहिल्यांदा वेळी वाखान परिसर पासून ते पोस्टोल कॉलनी पर्यंत या ठिकाणी पहिला प्रभाग पडला आणि त्यामध्ये पाच नगरसेवक या भागामध्ये होते साहेब आपल्या आशीर्वादाने आणि तुम्ही दिलेल्या लोकांच्या सेवेमुळे आणि ज्या त्यावेळी उमेदवार होते मौसिरबाई असतील मंदताई खराडे असतील व अजून इतर सोहात सौ, सौ, पवार साहेब असतील या सर्वांनी या भागामध्ये आपल्या सहकार्याच्या मार्फत आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इतकं काम केलं की या ठिकाणी आपण बघितलं रस्ते झाले गटर झाले स्ट्रीट लाईट झाले आपली सगळी माणसं आहोत आम्ही आपला सांगितलं या हे गार्डन आपलं व्यवस्थित पूर्ण होत नाही आपल्याला या ठिकाणी अजून म्हणले तू काही काळजी करू नकोस तुला जी जी काही या काय करायचं मी साहेबांना सांगेल साहेब कधी आपल्याला नाही म्हणत नाही आणि याची प्रचिती आम्हाला पुन्हा एकदा ज्यावेळी या भागामध्ये आम्हाला साहेब परत कॉर्नर डेव्हलपमेंट गार्डन मध्ये करायचे होते साहेब त्यावेळी परत एकदा आपण या ठिकाणी आम्हाला चाळीस लाखा निधी दिला परत खेळणी व अजून डेव्हलपमेंट लागायची होती परत चाळीस लाख दिले म्हणजे या ठिकाणी माननीय आमदार बाळासाहेब साहेब यांच्या असते या ठिकाणी माध्यमातून आपल्याला एक कोटी चाळीस लाखाचं गार्डन केलं आणि आज मला मनापासून आनंद वाटतोय की माझ्या माय माउनी माझ्या भागातलं सर्व ज्येष्ठ नागरिक लहान मुलं त्या ठिकाणी आरामदायक या ठिकाणी खेळतात बसतात चर्चा करतात यापेक्षा मनाला समाधान काय पाहिजे साहेब एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही मी आता सांगितलं आम्हाला कामाची खूप गडबड आणि खामाची हा आपली लोक आम्ही आहोत हा भाग सर्वसामान्य लोकांचा आहे म्हणून आम्हाला डोक्यात होत की या ठिकाणी विद्यार्थी असतील पोलीस भरतीमध्ये काम करणारे माझे सहकारी असतील त्यांचं म्हणणं होतं अंतर भाई तुम्ही या भागामध्ये एखादं वाचनालय सुरू करता येते का तुम्हाला बघा आपानी तात्काळ मला म्हणले की मोसिनला घे आणि आपण त्याला वॉर्डामध्ये फिरून या की आपल्याला कुठं या ठिकाणी लायब्ररी सुरू करता येते का साहेब त्यावेळी सुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी लायब्ररीची जागा चॉईस केली आणि पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादन साहेब त्या ठिकाणी आम्हाला चौदा लाख साठ हजार रुपये निधी मिळाला आणि आपण बघितले सुसज्ज अशी लायब्ररी या ठिकाणी पहिल्या आपण कराड नगरपालिकेमध्ये कुठल्या नगरसेवा लायब्ररी बांधली असेल तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साहेबांच्या कृपेनं आपण आपल्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये केली साहेब एवढ्यावर थांबलो नाही या भागामध्ये मोहसिनबाई नाव व्यायामचा खूप नाच एखाद्या वेळी एखाद्या वेळी जेवण मागं पुढं झालं तर चालेल पण त्या बाबा कधी तर नाच सोडला नाही आणि एकेकाळी अशी परिस्थिती होती हालाकीचे दिवस फीवरला कधी कधी पैसे नसायचे सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही तयार झाली म्हणतो आहोत त्यामुळे मोहसिनबाईचं ध्येय होत ज्यावेळी मुसंदी आबा आपण मोठे हो त्यावेळी आपण आपल्यासाठी काहीतरी जिम करायची की जे आपल्या बागामध्ये लोकांसाठी किंवा आपली परिस्थिती जी जिम मध्ये नाही पैसे नाही पण बाहेर जायची वेळ होती ती आपल्याकडे कुणाला नाही जायली पाहिजे साहेब त्यावेळी मी आमदार सदाभा साहेबांना साहेब यांना सांगितलं सदाभाखोर साहेबांनी क्षणाचा विलबन करता या ठिकाणी मला पंधरा लाख रुपयाचा निधी दिला आणि या ठिकाणी आपण व्यायामशाळा सुरू केली आणि साहेब महत्वाचं गेले तीन वर्ष ती व्यायामशाळा अखंडित या ठिकाणी सुरू आहे पण ती पण विनाशुल्क म्हणजे माझ्या आमच्या सारख्या ज्या काही सहकारी होते यांना पैसे नाहीत म्हणून कधी या ठिकाणी त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून या ठिकाणी व्यायामशाळा सुद्धा केली यानंतर मला मन...